वडवणी तालुक्यातील उपळी येथे शेख इब्राहिम यांचा मृत्यू झाल्याने दफनविधीच्या वेळी आलेल्या अडचणीमुळे मुस्लिम दफनभूमीपर्यंत नदीवरील पूल बांधणे आणि रस्ता निर्माण करण्याची मागणी गावकऱ्यांनी शासनाकडे केली आहे. या घटनेचे व्हिडिओ आणि छायाचित्र प्रत्यक्ष पुरावा म्हणून सादर करत सरपंच, आमदार, खासदार, पालकमंत्री, उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री यांनी तातडीने लक्ष द्यावे, अन्यथा भ्रष्टाचार निर्मूलन समितीचे अध्यक्ष इंजिनियर सादिक इनामदार आणि गावकऱ्यांच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशाराही देण्यात आलाय. उपळी गावातील मयत शेख इब्राहिम यांच्या दफनविधीसाठी गावातील कब्रस्तान येथे घेऊन जाताना नदी पार करण्यासाठी मोठी कसरत करावी लागली. नदीला पूर आल्यानंतर त्या पाण्याच्या पुरामधून अंत्यविधीला पार्थिव घेऊन जाणाऱ्यांच्या व्यक्तींचा सुद्धा जीवाचं बरं वाईट झालं तर या प्रशासनाला काही घेणं देणं नाही. या देशामध्ये लोकशाही आहे का ठोकशाही आहे, असा सवाल उपस्थित होतोय. नदीवरील पूल नसल्याने पार्थिव नदीमधून वाहणाऱ्या जोराच्या पाण्यामुळे खूप त्रास सहन करावा लागला. ही घटना व्हिडिओतही कैद झाली असून ती सोशल मीडियावर व्हायरल झाली आहे. या व्हिडिओला ताजे उदाहरण म्हणून गावकऱ्यांनी पुढे केले असून यापुढे अशा अनर्थ टाळण्यासाठी शासनानं गंभीरपणे हस्तक्षेप करावा, अशी मागणी करण्यात आली आहे. गावकऱ्यांनी सांगितलं की उपळी गावातील मुस्लिम दफनभूमी नदीच्या दुसऱ्या काठावर आहे. मात्र नदी पार करण्यासाठी कोणताही पूल किंवा योग्य रस्ता नसल्याने दफनविधीच्या वेळी नेहमीच अडचणी येतात. विशेषतः पावसाळ्यात नदीला पूर आल्यास परिस्थिती आणखी गंभीर होते. या समस्या दीर्घकाळापासून सुरू आहे, पण अद्याप कोणतीही कारवाई झाली नाही. सरपंच, आमदार, खासदार आणि पालकमंत्री तसेच मुख्यमंत्री साहेबांनी याकडे वेळीच लक्ष देऊन नदीवरील पूल बांधावा आणि दफनभूमीपर्यंत रस्ता निर्माण करावा, अशी मागणी भ्रष्टाचार निर्मूलन समितीचे इंजिनियर सादिक इनामदार आणि उपळी येथील गावकऱ्यांनी केली आहे. शासन आणि प्रशासन यांनी या मागणी संदर्भात तात्काळ मागणी मंजूर करण्यात यावी आणि कायदेशीर प्रश्न मार्गी लावावा, अन्यथा तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्यात येईल, असे इंजिनियर सादिक इनामदार यांनी सांगितले. Citizen live update साठी शेख वसीम, बीड.